तुमच्या डोक्यावर खूप कर्ज झालंय का? कर्ज कमी होण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय, पण तरीही कर्ज कमी होत नाहीये, अशी तुमची परिस्थिती आहे का? मग कर्ज कमी होण्यासाठी अर्थात कर्जमुक्तीसाठी आपल्या शास्त्रामध्ये एक अत्यंत प्रभावी व्रत सांगितलेलं आहे. ते व्रत कोणतं आहे, कधी करावं, कसं करावं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, कर्जातून मुक्तीसाठी एक अत्यंत प्रभावी व्रत आहे आणि ते व्रत म्हणजे bhaum pradosh vrat. व्रत नीट ऐका, bhaum pradosh vrat. प्रदोष जेव्हा मंगळवारी येतो तेव्हा त्याला भौम प्रदोष म्हणतात. प्रदोष जेव्हा सोमवारी येतो तेव्हा त्याला सौम प्रदोष म्हणतात. अशा प्रकारे वारानुसार हे प्रदोष व्रत वेगळं असतं. मी बोलते आहे मंगळवारी येणाऱ्या प्रदोष व्रताबद्दल, त्याला भौम प्रदोष म्हणतात. आणि या व्रताची फलश्रुती काय आहे तर कर्जातून मुक्ती. ज्यांना कर्ज झालेलं आहे त्यांनी हे भौम प्रदोष व्रत करावं असं सांगितलेलं आहे, त्यामुळे कर्जातून मुक्ती होते. आता भौम प्रदोष व्रत करायचं म्हणजे नक्की काय करायचं, उपवास करायचा का, पूजा करायची का, ते बघूया. सगळ्यात आधी प्रदोष म्हणजे काय ते समजून घ्या. प्रदोष म्हणजे काय तर सूर्य मावळण्यापूर्वीचा जो 3 घटिकांचा काळ असतो त्याला प्रदोष म्हणतात. आता 3 घटिकांचा काळ तुम्हाला कळलं नसेल तर सूर्य मावळण्यापूर्वीचे साधारण 1 तास 24 मिनिटं, सूर्य मावळण्याच्या आधीचा 1 तास 24 मिनिटाचा काळ आपण म्हणू शकतो की प्रदोष काळ असतो. आता कॅलेंडरमध्ये हा प्रदोष काळ दाखवलेला असतो, त्याची वेळही दिलेली असते, त्यामुळे त्याबद्दल तुम्ही फार विचार करण्याची गरज नाही. पण हा प्रदोष काळ येतो कधी तर प्रत्येक महिन्यामध्ये शुद्ध आणि वद्य असे 2 पक्ष असतात. मराठी कॅलेंडर जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये शुद्ध आणि वद्य असे 2 पक्ष येतात आणि या दोन्ही पक्षांमध्ये जी त्रयोदशी तिथी येते त्या त्रयोदशी तिथीला प्रदोष काळ येत असतो. म्हणजे जर तुम्ही कॅलेंडर उघडलं, त्रयोदशी तिथी पाहिलीत तर त्याच्यामध्ये तुम्हाला हा प्रदोष काळ दाखवलेला दिसेल. महिन्यातनं साधारणतः दोनदा हा प्रदोष काळ येतो. आता हे जे प्रदोष व्रत आहे हे भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. भगवान शिवशंकरांसाठी केलं जाणारं व्रत आहे. आणि जेव्हा हा प्रदोष काळ जर सोमवारी आला तर त्याला सौमप्रदोष, मंगळवारी आला तर त्याला भौमप्रदोष, रविवारी आला तर त्याला रवी प्रदोष, असं वारानुसार वेगवेगळी नावं आहेत. कॅलेंडरमध्ये ते दाखवलेलं असतं आणि त्याची वारानुसार फळं सुद्धा वेगवेगळी आहेत. म्हणजे जर तुम्ही भौम प्रदोष व्रत करताय तर ते तुमची आर्थिक स्थिती सुधारण्याचं काम करणार आहे, तुमची कर्जातून मुक्ती होणार आहे. हे सगळं भौम प्रदोष व्रताचं फल आहे. सोमप्रदोष व्रताचं फल आणखीन वेगळं आहे, रवी प्रदोष व्रताचं फल आणखीन वेगळं आहे. त्याबद्दल आपण एखाद्या व्हिडिओमध्ये बोलूच, पण आज फक्त आपण भौमप्रदोष व्रताबद्दल बोलतो आहोत. जर तुम्हाला खूप कर्ज झालंय तर तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात आधी कॅलेंडर उघडा, कॅलेंडरमध्ये प्रदोष कधी आहे, भौम प्रदोष कधी आहे ते बघा. आणि हे व्रत तुम्हाला सुरू करायचं आहे उत्तरायणापासून, म्हणजे मकर संक्रांतीनंतर जो भौमप्रदोष येतो तेव्हापासून तुम्हाला सुरू करायचं आहे. आता साधारणतः मकर संक्रांत 15 जानेवारी 2024 आहे आणि त्यानंतर 23 जानेवारीला भौमप्रदोष आहे, तर 23 जानेवारीपासून तुम्ही हे व्रत सुरू करू शकता.
आता बोलूया मुख्य व्रताच्या दिवशी तुम्हाला काय करायचंय. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. भगवान शिवशंकरांची आराधना करायची, म्हणजेच काय तर त्यांची स्तोत्र वाचायची किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा, शिवपूजा करायची आणि नंतर उपवास सोडायचा, अर्थात संध्याकाळी भोजन करायचं. पण भोजन करण्याआधी शिवपूजा करायची. ती प्रदोष काळामध्ये, मी जे मगाशी म्हटलं की सूर्यास्तापूर्वीचा साधारण 1-1.5 तास पकडा, त्या काळामध्ये तुम्हाला शिवपूजन करायचं. जशी महादेवांची पूजा आपण करतो त्या प्रकारे शिवपूजन करून मग तुम्हाला संध्याकाळी शास्त्रानुसार उपवास सोडायचा आहे. या व्रतासाठी आदिमायेसह साक्षात भगवान शिवशंकर ही आदिदेवता असून नाममंत्राने त्यांना आवाहन केलं जातं. प्रदोष व्रतात उपवास हे मुख्य अंग आहे. शास्त्रानुसार कोणताही उपवास हा आदल्या रात्री म्हणजे त्या प्रदोष व्रताच्या आदल्या रात्री दुसऱ्या प्रहरापासून सुरू होतो. त्यामुळे आदल्या रात्री अल्पाहार घ्यावा. मुख्य व्रताच्या दिवशी शक्यतो जलोपवास म्हणजे अर्थात पाणी पिऊन उपवास करावा किंवा प्रकृतीला ते जमत नसेल तर फळांचा रस, दूध हे तुम्ही घेऊ शकता. उपवास शक्य नसेल तर शिवपूजा अवश्य करावी. प्रदोष व्रताचा अधिकार सर्व जाती धर्माच्या सर्व वयोगटाच्या स्त्री पुरुषांना आहे. विशेषतः संबंधात अडथळे आलेल्या, संतती कुमार्गास लागलेल्या, कर्जाने पीडित झालेल्या, सर्व कर्मात हटकून अपयश येणाऱ्या लोकांनी आवर्जून प्रदोष व्रत करावं असं सांगितलं जातं. जितके काटेकोर आणि विधीपूर्वक श्रद्धापूर्वक हे व्रत करणं तुम्हाला शक्य आहे तितकं श्रद्धापूर्वक हे व्रत तुम्ही करा, त्या प्रमाणात ते फळ तुम्हाला मिळतं. प्रदोष काळ हा सायंकाळी संधीप्रकाश अर्थात सूर्यास्ताचा काळ असतो. या कालावधीमध्ये शिवाभिषेक, स्तोत्रपठण, शिवमंत्रांचा जप अवश्य करावा. आता या प्रदोष काळामध्ये जे शिवपूजन केलं जातं ते कसं करायचं ते बघूया. प्रदोष काळामध्ये जे शिवपूजन करायचं आहे त्याच्यासाठी एक पाट मांडायचा, त्या पाटावर पांढरं किंवा लाल वस्त्र अंथरायचं आणि त्यावर भगवान शिवशंकरांची पिंड ठेवायची. त्यानंतर भगवान शिवशंकरांच्या पिंडीला दूध आणि पाण्याने अभिषेक करायचा. दूध, तूप, मध, साखर, दही हे सगळं एकत्र करून तयार केलेलं पंचामृत, या पंचामृताने सुद्धा शिवपिंडीवर 11 वेळा अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर भस्म आणि चंदन भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. तुपाचा दिवा ओवाळायचा आहे, उदबत्ती धूप दाखवायची आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांना लाल कमळं, निळी कमळं हे अर्पण करायचं आहे. नाही तुम्हाला कमळं मिळाली तर जी फुलं मिळतील ती फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर शिवपिंडीवर पांढऱ्या अक्षता वाहायच्या आहेत. धोत्र्याची पांढरी फुलं, बेलपत्र शिवलिंगावर वाहायला विसरायचं नाही. आणि हे सगळं वाहत असताना 11 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम शंभूनाथाय या मंत्राचा जप करायचा आहे. शिवपूजन झाल्यावर शिवप्रदोष व्रत नावाची पोथी मिळते, ही पोथी सुद्धा तुम्ही वाचू शकता. मनोभावे शिवशंकराला नमस्कार करायचा. त्यानंतर भगवान शिवशंकरांची आरती करायची आणि नैवेद्य दाखवायचा.
नैवेद्यामध्ये 5 फळं घ्यायची आहेत, पंचामृताचाही नैवेद्य दाखवायचा आहे. काही गोड पदार्थ करायला तुम्हाला जमला असेल तर तोही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. प्रदोष व्रतात दिवसभर उपवास आणि रात्री शिवपूजनानंतर भोजन करायचं हे लक्षात ठेवायचं आहे. हे व्रत राहत्या घरीच करायचं आहे किंवा तुम्हाला जर पूजा घरी करणं शक्य नसेल तर तुम्ही शिवमंदिरात जाऊनही पूजा करू शकता. आता हे झालं त्या व्रताच्या दिवशी काय करायचं ते. पण आता हे व्रत तुम्ही सुरू करणार मकर संक्रांतीनंतर, कारण तेव्हाच उत्तरायण सुरू होतं, म्हणून मकर संक्रांतीनंतर येणाऱ्या प्रदोषापासून या व्रताला सुरुवात करायची. पण किती दिवस करायचं हे व्रत हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर प्रदोष व्रताचा जो कालावधी आहे तो खरा 3 ते 12 वर्षांचा सांगितलेला आहे. म्हणजे अगदी काही जण सलग 3 वर्ष हे व्रत करतात किंवा काही जण अगदी 12 वर्ष सुद्धा हे व्रत करतात. तुम्हाला जसं झेपेल तसं तुम्ही हे व्रत करायचं. म्हणजे 3 वर्ष करा किंवा तुम्हाला जमत असेल तर 12 वर्ष करा किंवा काही जण अगदी कायमस्वरूपी सुद्धा हे व्रत करतात. पण जर तुमची समस्या आहे कर्ज आणि कर्जमुक्ती व्हावी असं वाटत असेल तर साधारण 3 वर्ष तुम्ही धरून चला आणि 3 वर्षाचा कालावधीपासून सुरुवात करा की 3 वर्ष हे व्रत कराल असा संकल्प सोडून तुम्ही या भौम प्रदोष व्रताला सुरुवात करा. मगाशी म्हटलं तसं जे मंगळवारी प्रदोष येतो त्याला म्हणतात भौम प्रदोष आणि हे व्रत केल्याने कर्जमुक्ती होते. आता महिला वर्गांचा प्रश्न असतो की भौम प्रदोष व्रत सुरू केलं पण एखाद्या प्रदोष व्रताच्या दिवशी अडचण आली तर काय करायचं? सरळ आहे, उपवास करायचा, पूजा करायची नाही आणि त्यानंतरच्या पुढच्या प्रदोषापासून पुन्हा आपलं नेहमीसारखं व्रत सुरू करायचं. आता काही महत्त्वाच्या गोष्टी, ज्या दिवशी प्रदोष व्रत आहे त्या दिवशी तुम्ही शक्यतो मौन पाळा, कुणाशीही वाद घालू नका. मौन कशासाठी पाळायचं तर वाद नाही घालायचे, त्या दिवशी भांडणं होतील, कटकटी होतील असं काही करायचं नाही. कमीत कमी बोलायचं. सगळ्यात महत्त्वाचं ब्रह्मचर्याचं पालन करायचं, भगवान शिवशंकरांच्या मंत्राचा जप करायचा आणि आपण हे व्रत कशासाठी करतो आहोत हे शिवशंकरांकडे याची प्रार्थना करायची की आमचं कर्ज दूर होऊ दे किंवा आमची आर्थिक परिस्थिती सुधारू दे. या प्रकारे नियम पाळून हे व्रत तुम्ही जर केलं तर या व्रतामुळे कर्जाच्या समस्येतून सुटका होते असं सांगितलं जातं. शिव उपासनेची जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकातनं या व्रताची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. याबद्दल तुम्हाला आणखीनही काही शंका असेल तर तुम्ही ती कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.